जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु शंकर स्वामी महाराज की जय. ओम श्री सद्गुरु सखाराम बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु बाळकृष्ण बाबा महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सब संतन की जय. लक्ष्मी वल्लभा दीननाथा पद्मनाभा, दीननाथा पद्मनाभा, सुख वसे तुझे पायी, मज ठेवी तेची ठाई, मज ठेवी तेची ठाई. माझी अल्प हे वासना, तो तू उदाराचा राणा, तो तू उदाराचा राणा. सुख वसे तुझे पायी, मज ठेवी तेची ठाई, मज ठेवी तेची ठाई. तुका म्हणे भोगे, तुका म्हणे भोगे, पीडा केली धाव वेगे, पीडा केली धाव वेगे. सुख वसे तुझे पायी, मज ठेवी तेची ठाई, मज ठेवी तेची ठाई. सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु तुकाराम महाराज जगदवंदनीय हा चार चरणाचा अभंग आजच्या सेवेकरता जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग घेतलेला आहे. आणि त्या अभंगामध्ये स्पष्ट तुकाराम महाराज सांगतात की लक्ष्मी वल्लभा दीननाथा पद्मनाभा, हा जो लक्ष्मीचा वल्लभ आहे त्याचं वैभव आपले ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या हरिपाठामध्ये नमूद केलेला आहे. असा हा अभंग दीनानाथाचा. दीननाथ, दीननाथ म्हटल्यानंतर दीना दीन दुबळे जे असतात त्यांचा नाथ असणारा हा भगवान परमात्मा, आणि तो दीननाथा पद्मनाभा या नामाने त्याला संबोधित केलेले आहे की लक्ष्मी वल्लभा दीननाथा पद्मनाभा ह्या भगवंताला आम्ही जर शरण गेलो तर सुख वसे तुझे पायी.
माझं जे सुख आहे ते तुझ्या पायावर ठेवलेलं आहे आणि त्या सुखात मी सुखून गेल्यानंतर, सुख पावल्यानंतर मज ठेवी त्याची ठाई, त्याच्या ठाई म्हणजे त्याच्याच पायी मला ठेव, असं जगद्गुरू तुकाराम महाराज त्या लक्ष्मी वल्लभ नारायणाला विनंती करतायत की सुख वसे तुझे पायी मज ठेवी त्याची ठाई. मग दुस तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात, माझी अल्प हे वासना, माझी ही वासना अल्प आहे, जास्ती नाही आहे, अल्प वासना आहे आणि ती वासना पुरी करणारा तू उदाराचा राणा आहेस. उदार अंतकरण तुझ्याकडे जेवढं आहे तसं इतर कोणाकडे नाही आहे. असा तू उदार अंतकरणाचा राणा असून मला त्याच्यात काय कमी आहे? मग हेच माझं सुख मी तुझ्याकडे विनंती करतोय की सुख वसे तुझे पायी, मला सुख जे मिळणार ते तुझ्या चरणावरच मी ठेवणार आणि मज ठेवी त्याची ठाई, तिथेच मला ठेव, तुझ्या ठाई म्हणजे पायाकडे ठेव मला, बाहेर हे करू नकोस. मग कुठेतरी मी बळगळ गोंधळून जाईन आणि मग जे काय मी मनामध्ये कर्म घेतलं आहे ते निघून जाईल. आणि असं करत असताना शेवटी जगद्गुरू तुकाराम महाराज चर चौथ्या चरणात म्हणतात, तुका म्हणे भोगे, जे भोग माझ्या नशिबी आहेत किंवा माझ्या कर्मामध्ये आहेत, तुका म्हणे भोगे पीडा केली धाववेगे. समजलं की नाही? पीडा केली धाववेगे, कोणी पीडा करत असेल, काय करत असेल तर तू वेग लवकर धाव आणि त्याच्यातून माझी सुटका कर. समजलं की नाही? तुका म्हणे भोगे आणि पीडा केली धाववेगे. आणि ह्या पिढेपासून दुरावृत्त परावृत्त करणारा तूच आहे. अन्न तुझ्यासाठी तुझ्यासारखा दुसरा कोणच नाही. हाके जरशी उडी घालून या स्तंभ फोडी, ऐशी कृपावंत कोणी माझे विठाई वाचुनी. असा तू भगवंत परमात्मा सगळ्या दृष्टीने नटलेला आहेस आणि म्हणून तुला मी प्रेमाने म्हणतो की लक्ष्मी वल्लभा दीननाथा पद्मनाभा, दिनांचा तू दयाळू आहेस, प्रकाळू आहेस आणि त्याच्यामुळे मी तुझी विनंती करतोय आणि त्याच्यातून मला तू सुख वसे तुझे पायी मज ठेवी त्याची ठाई, अशी मी मा विनंती तुझ्या चरणी करत आहे आणि ती तू मान्य करावी आणि मला त्याच्यातून सांभाळून नेणं. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.